विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही हात नसताना पायाने धनुष्यबाण चालवून यश प्राप्त करून अर्जुन पुरस्कार मिळवणाऱ्या शीतल देवी यांचं खूप खूप अभिनंदन. आपण त्यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे आणि याच प्रेरणेने आता तुम्ही तुमचा अभ्यास करा. पाहूया इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका. त्याच्यातले आपल्याला फक्त 25 प्रश्न पाहायचे आहेत. पहा काय दिलेले आहेत instructions. Question number 1 and question number सेकंडसाठी instructions आहेत. Read the map carefully. हे नकाशा तुम्हाला वाचायचा आहे, ज्याच्यामध्ये दिशा दिलेल्या आहेत आणि त्याच्या खाली काही ओळी आहेत. Ram is going to school. Ram हा शाळेला जात आहे. फ्रॉम his home, त्याच्या घरातून तो शाळेला जात आहे. He wants to know the direction of various places. त्याला वेगवेगळ्या ठिकाणाचं डायरेक्शन माहिती करून घ्यायचे आहेत. Now fill in the blanks of the following sentences. रिकाम्या जागा भरायच्यात. आता पहिलं आहे sentence, the railway station is in the dash dash direction. Railway station हे कुठं आहे, कोणत्या दिशेला आहे? तर आता पहिल्यांदा चित्र पहा. या चित्रात रेल्वे स्टेशन कुठं दिसतंय तुम्हाला? इथं होम आहे, इथं स्कूल आहे, इथं टेम्पल आहे, इथं रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशन ह्या कोपऱ्यात आहे. मग इथं ईस्ट, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि ह्या कोपऱ्यात नॉर्थ वेस्ट, म्हणजे रेल्वे स्टेशन नॉर्थ वेस्टला आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर आहे 2. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, Ram's school is in the dash dash direction. Ram's school म्हणजे रामची शाळा, is the dash dash direction. त्याची शाळा कोणत्या दिशेला आहे, डायरेक्शनला आहे? मग आता शाळा पाहायचं आपल्याला. चित्रात बघा. आता या चित्रामध्ये हे राम जरी इथं थांबलेला असला तरी हे दिशा महत्त्वाच्या आहेत. रामच्या उजव्या हाताला का डाव्या हाताला ते महत्त्वाचं नाही, तर कोणत्या दिशेला, तर ते कोणत्या दिशेला आहे? इथं ह्या कोपऱ्यात आहे. म्हणजे कोपऱ्यात म्हणजे कोणती झाली दिशा? South east. खाली म्हणजे साऊथ, वर म्हणजे नॉर्थ, इकडं म्हणजे ईस्ट, इकडं म्हणजे वेस्ट. आणि ह्या इकडं कोपऱ्यात SE म्हणजे साऊथ ईस्ट. म्हणजे साऊथ ईस्ट म्हणजे पर्याय नंबर, याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. समजलं? हे लक्षात ठेवा मुलांनो. म्हणजे हाच प्रश्न जर परीक्षेत आला तर तुम्ही विसरू नका. पुढचा तिसरा प्रश्न काय दिलाय? तिसरा प्रश्न, Find an adjective from the following word. या शब्दामधून तुम्हाला खालील शब्दामधून एक ॲडजेक्टिव्ह शोधायचा आहे. मग आता थ्रू आउट हे शब्द दिलेला आहे. मग आता थ्रू आउट म्हणजेच संपूर्ण. मग आता ह्याच्यातून एक ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण शोधायचं आहे. आउट म्हणजे बाहेर जाणे, थ्रू म्हणजे च्यामधून, आणि हे काय आहे? रफ म्हणजेच काय? हे एक विशेषण आहे, खराब, खडतर. म्हणून याचं उत्तर आहे, तिसऱ्याचं उत्तर आहे रफ, म्हणजेच हे एक विशेषण आहे, खडतर. जसं रफ रोड म्हणजेच काय? खराब रस्ता. म्हणजे हे खराब काय झालं? एक प्रकारचं विशेषण. म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. बघा पुढचा प्रश्न, Choose the group that contains the wrong word. आता अशा आपल्याला गट निवडायचा आहे की ज्याच्यामध्ये कंटेन म्हणजे समाविष्ट आहे, the wrong word ज्याच्यात चुकीचा शब्द आहे. ॲनिमल म्हणजे टेल आणि जॉ. ॲनिमलला शेपूट आणि जॉ म्हणजे पंजा असतो. मॅन, प्रत्येक माणसाला काय काय असते? हेड, डोकं असते आणि थंब, अंगठा असते. बर्ड, बीक, चोंच असती आणि हॉर्न म्हणजेच काय? शिंग असते का पक्षाला? नाही. म्हणून चौथ्याच उत्तर पर्याय नंबर 3. प्लॅन्टला ब्रँच असते आणि फ्लॉवर असते, बरोबर आहे. म्हणून चौथ्याच उत्तर पर्याय नंबर 3. पाचवा प्रश्न, Choose the correct rhyming word for the name of a thing in the picture. In the picture म्हणजे काय? या चित्रात. Choose the correct rhyming word म्हणजे यमक जुळणारा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. मग आता हे चित्रात काय आहे, कशाचं चित्र आहे? तर हे तर दिसायलंय, हे एक चित्र आहे. हे चित्र कशाचं आहे ते समजलं तरच तुम्हाला उत्तर येईल. हे आहे चॉक. मग चॉकचा यमक जुळणारा हाईक नाही, chalk bulk, chalk pick, chalk talk, chalk talk आलं की रे यमक जुळणारं. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 4 आहे ना सोपं. प्रश्न छान व्यवस्थित वाचा, उत्तर तुम्हाला 100% येईल. पहा, Instructions for question number 6 and question number 7. Read the advertisement carefully. Advertisement म्हणजे जाहिरात दिली आहे, केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक वाचायची आहे. And choose the correct alternatives म्हणजे पर्याय निवडायचा आहे, योग्य पर्याय फॉर the given questions. आता ही जी जाहिरात आहे, तर आता काय म्हणलंय, असा परीक्षेत अर्थ देत नाहीत बरं का मुलांनो, त्याच्यामुळे ह्या अर्थाकडे बिलकुल ढुंकून सुद्धा बघू नका. स्वतः इंग्लिशचं पूर्ण वाक्य वाचा, प्रश्न वाचा आणि स्वतः अर्थ काढा. तिथं जे अर्थ दिला आहे ते पाहू नका. आता काय, दो के साथ दो, enjoy travelling all over India, book for 2 adults and get booking for 2 kids free. Offer closes on 15th April. Safar Tours. आता बघा सिक्स्थ क्वेश्चन काय दिलाय पहा. पहिल्यांदा क्वेश्चन असा दिलाय की what proposal is given by the travel company. आता ही जी ट्रॅव्हल कंपनी तिनं काय प्रपोजल दिलेलं आहे, तिचं म्हणणं काय आहे, काय आहे तर book for 2 kids and get booking for 2 adults. चुकलं, 2 मुलांचं बुकिंग करा आणि 2 मोठे फ्री नाही आहे. Free booking for 2 adults, मोठ्या लोकांना 2 फ्री आहे नाही. बुक फॉर 2 अडल्ट्स, हां प्रौढ लोक यांचे 2 तिकीट बुक करायचे and get free booking for 2 kids, आणि प्रौढ लोकांसोबत 2 लहान मुलं हे फ्री आहेत. करेक्ट आहे हे. Travel all over India for free चुकलं, म्हणून सहाव्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3. सातवा प्रश्न काय दिलाय, Who has published the advertisement. मग आता ही ॲडव्हर्टाइजमेंट कुणी पब्लिश केलेली आहे? सफर ट्रॅव्हल्स. म्हणजेच काय आहे, ही एक अ मॉल आहे का? नाही. अ क्लोथ शॉप, कपड्याचं दुकानदार आहे का? नाही. अ स्कूल, शाळेनं केलं का? नाही. अ टुरिस्ट कंपनी. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. नेक्स्ट पुढचा प्रश्न, Where will you use the word fall in the following list to arrange it in alphabetical order. आता काय म्हणले बघा, where will you use the word, तुम्ही हे यूज वापरणार कुठं, काय हा शब्द, कोणता शब्द, फॉल हा शब्द तुम्ही कुठे वापरताल, इन the following list, खालील लिस्टमध्ये, to arrange it in alphabetical order. आता फॉल हा शब्द ह्या शब्दामध्ये तुम्ही अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये कुठं ठेवणार बघा. आता ए बी नंतर सी येते, नंतर काय येते एस आणि टी. मग आता फॉल शब्द कुठं यायला पाहिजे, ए नंतर बी नंतर सी नंतर डी ई एफ इथं यायला पाहिजे कॉलच्या पुढे. मग काय आहे, बिफोर कॉल, कॉलच्या अगोदर नाही, बिफोर स्मॉल, स्मॉलच्या अगोदर हे करेक्ट आहे. आफ्टर स्मॉल, स्मॉलच्या नंतर नाही, आफ्टर बॉल, बॉलच्या अगोदर नाही, तर बिफोर स्मॉल म्हणजे स्मॉलच्या पूर्वी. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. नववा प्रश्न, Select the correct describing word for the picture. या चित्रासाठी योग्य शब्द कोणता? एकदम सोपे प्रश्न आहेत बरं का, असे प्रश्न परीक्षेत येतातच. काय मग ह्याचं हार्ड आहे का हे? नाही. रफ आहे का? नाही. सॉफ्ट आहे का? मऊ आहे का हे? तर धारधार दिसायलंय. तर ह्याचं उत्तर आहे शार्प. म्हणून नवव्याचं उत्तर आहे 2, शार्प. पुढचं 10वा प्रश्न काय आहे 10व्या प्रश्नात? Which of the following words is not the part of face? Is not म्हणजे नाही, the part of face चेहऱ्याचा भाग नाही असा शब्द कोणता? चीक म्हणजे गाल, हे बरोबर आहे, चेहऱ्याचा शब्द आहे. आईज म्हणजे डोळे, हे बरोबर आहे. नोज म्हणजे नाक, हे बरोबर आहे. थ्रोट म्हणजे गळा. मग आता हे गळा हे चेहऱ्याचा भाग नाही, चेहऱ्याचा खाली आहे, म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न पहा, 11वा प्रश्न काय आहे? 11व्या प्रश्नात दिलंय choose the incorrect contracted form. माझा आता जोड शब्द चुकीचा शोधायचा आहे. मग पहिलं आहे दे ॲपॉस्ट्रॉफी RE. मग काय होतं हे? They are हे व्हायले की रे, WON apostrophe T म्हणजे will not चं ओंट होतं, हे करेक्ट आहे. शी ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणजे शी इज बरोबर आहे. इट च्या पुढं ॲपॉस्ट्रॉफी दिले, चुकलं. I टीच्या पुढं जर ॲपॉस्ट्रॉफी असतं तर इट्स झालं असतं, म्हणजे हे चुकलं आहे. म्हणून 11व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. 12वा प्रश्न, pick out the picture which is suitable for given action words. Pick out the picture म्हणजे चित्र निवडायचं आहे. Which is suitable जे योग्य आहे, कशासाठी? For given action word. मग आता असा एक चित्र ह्याच्यातलं असं कोणतं आहे की ज्या चित्रासाठी हे तीनही ॲक्शन वर्ड उपयोगात येतील? मग पहा बरं, ॲक्शन वर्ड्स आहेत क्लोज, ओपन आणि रीड. हे कप आहे, कपला क्लोज ओपन रीड करू शकत नाहीत, सॉसरलाही नाही, स्केललाही नाही, तर बुकला आपण क्लोज ओपन आणि रीड करू शकतो. म्हणून 12व्याचं उत्तर ऑप्शन नंबर सेकंड. पुढचा, आता इथं काय दिलेलं आहे? पॅसेज. इन्स्ट्रक्शन्स काय सांगितलं आहे? Question number 13 to question number 15. Read the passage carefully and answer the following questions. काय म्हणले? Vidya High School got the sports championship this year.
विद्या हायस्कूलनं स्पोर्ट्स चॅम्पियनशिप जिंकली ह्या वर्षी. The students were the toppers in kho kho, cricket, athletics and football. किती खेळात टॉपर्स आहेत ते? फुटबॉलमध्ये, ॲथलेटिक्समध्ये, क्रिकेटमध्ये आणि खो खोमध्ये. They also got the swimming trophy. स्विमिंगमध्ये सुद्धा ट्रॉफी मिळाली. City High School were runner up. City High School हे रनरअप आहे. They lost the championship by 2 marks. ते दुसरे आले आणि त्यांची चॅम्पियनशिप फक्त 2 मार्कानं गेली. Question number 13th, how many sports म्हणजे किती खेळ are mentioned in the passage? या पॅसेजमध्ये उल्लेख केलेले किती खेळ आहेत? किती सोपं आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. पर्याय नंबर 3, 5. पुढचा प्रश्न, find the opposite word for won from the passage. Won म्हणजे जिंकला, जिंकल्याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द हारला म्हणजे लॉस्ट. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3, लॉस्ट. पुढचा प्रश्न, 15th questions, स्विमचं ING रूप झालं स्विमिंग, मग राईटचं काय होईल? रायटिंग. मग रायटिंगसाठी उत्तर पर्याय नंबर, आता इथं डबल एम आहे म्हणून इथं डबल ई करायचं आहे का? रायटिंग चुकलं. रायटिंग डबल टी होतं आहे का? नाही, तर ते ई आहे अल्फाबेट, ते निघून जाते आणि WRITING असं होतंय. म्हणून 15व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. नाही तर गडबडीत तुम्ही पर्याय 2 किंवा 4 निवडलात तर चुकलं. पुढचा प्रश्न, व्याकरणाचाही तुम्हाला अभ्यास पक्का करावा लागणार आहे. Choose the correct sentence. योग्य तुम्हाला वाक्य निवडायचं आहे. मग काय आहे पहिलं वाक्य बघा, काय दिलेलं आहे? We have go for a picnic tomorrow. We have go for a picnic नाही, अर्थपूर्ण नाही. We shall go for a picnic tomorrow. आता हे टुमारो म्हणजे उद्याच्या बाबतीत बोलले, म्हणजे उद्या म्हणजे भविष्यकाळ, भविष्यकाळासाठी शाल हे करेक्ट आहे आणि शालच्या पुढं क्रियापदाचं पहिलं रूप हेही करेक्ट आहे आणि वी असेल तर त्याच्या पुढं शालच येते, म्हणून दुसरं वाक्य बरोबर वाटायला तरी पुढचं वाचा. We went for a picnic tomorrow. Went भूतकाळी शब्द आणि टुमारो भविष्यकाळी, ही वाक्यरचना चुकीची आहे. We shall go for a picnic yesterday. आता इथं शाल भविष्यकाळी आले आणि येस्टरडे भूतकाळी आले, म्हणजे ही ही वाक्यरचना चुकीची आहे. म्हणून 16व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न पहा, लक्ष देऊन प्रश्न समजून घ्या सगळे. काय दिलाय 17वा प्रश्न? Choose the correct pair for noun and adjective. आता चूज म्हणजे निवडायचं, the correct pair म्हणजे योग्य जोडी, कशाची? ऑफ नाऊन अँड ॲडजेक्टिव्ह, नाम आणि विशेषणची योग्य जोडी कोणती?
अ टॉल रॅबिट. आता रॅबिट कुठं टॉल आहे का? चुकलं. अ स्वीट चिली, मिरची कुठं गोड असते का? चुकलं. A white crow, crow white असते का? चुकलं. अ ज्युसी मँगो, हा आहे करेक्ट आहे. मँगो हे कसं आहे? रसदार, जास्त ज्यूस आहे, म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 18वं, What is that begins with T? T या अल्फाबेटपासून सुरू होणारं कोणतं? एंड्स विथ टी, टीपासून सुरू होतं आहे आणि अल्फाबेट टीनंच संपत आहे. And is the full of tea, आणि त्याच्यामध्ये टी भरपूर भरलेला आहे, मग ते कोणतं आहे? तर टी टिपकॅट नाही, टी पॉट हे करेक्ट आहे. जे टीपासून सुरू होत आहे, टीपर्यंत संपत आहे आणि टी पॉटमध्ये पूर्ण चहा भरलेला असतो, म्हणून 18व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 19वा प्रश्न तर फार सोपा दिसायला आहे. चित्र आले रे आले की ते प्रश्न सोपाच असतंय असं वाटतंय बघा. तुम्हीच सांगा हे बरोबर आहे का चूक आहे. काय दिलंय? Look at the picture, चित्राकडे पहा, and the sentence given below, what will be the teacher's reply? चित्र बघा आणि शिक्षिकेचा काय उत्तर असेल, प्रतिक्रिया काय असेल ते सांगा. Not good, आता चेहऱ्यावर हास्य आहे म्हणजे not good म्हणणार नाही. Thank you, thank you ठीक आहे म्हणू शकतात. Very good, don't do it again हे पण नाही. हे मुलगा दाखवायला आहे, गिफ्ट देई नये आणि प्रकल्प दाखवायला आहे केलेला, तर करेक्ट आहे. त्यांचं नक्कीच उद्गार तोंडातून निघाले असतील व्हेरी गुड, कारण स्मित हास्य आहे. म्हणून जर don't do it again हे रागात चेहरा असता तर हे वाक्य आलं असतं, पण हसरा चेहरा आहे म्हणजे काय? व्हेरी गुड हेच उत्तर बरोबर आहे. म्हणून 19व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 20वा प्रश्न, How will you request your classmate to lend you a ruler? How will you request, तुम्ही विनंती कशी कराल कुणाला? Your classmate, तुमच्या वर्गमित्राला. कशासाठी? टू लेंड म्हणजे टू लेंड म्हणजे काय? देण्यासाठी. काय देण्यासाठी? काय उधार देण्यासाठी? You a ruler, तुम्हाला पट्टी पाहिजे तर त्यांना पट्टी द्यावं यासाठी तुम्ही काय विनंती करताल? नंबर 1, गिव्ह your ruler. त्याला म्हणताल तुझी पट्टी मला दे असं म्हणताल का डायरेक्ट? नाही. Can you give me your ruler please? तू मला तुझी पट्टी देशील कृपया. I want your ruler, मला तुझी पट्टी पाहिजे. Have you a ruler? तुझ्याजवळ पट्टी आहे का? तर नाही. करेक्ट आहे 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 2, ज्याच्यामध्ये रिक्वेस्ट म्हणलं रे म्हणलं की प्लीज हा शब्द पाहिजे जो की आहे, म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 21वा प्रश्न काय दिलं 21व्या प्रश्नात?
बघा, What sound does the animal in the picture make? In the picture make म्हणजे या चित्रातील प्राणी कसा आवाज काढतो? मग आता हा आवाज शोधा. चित्र कशाचं आहे? स्नेक. ग्रंट. आता हे तर स्नेक आहे, स्नेक ग्रंट करत नाही, पिग ग्रंट करते. चिर्प, हे तर बर्ड्स चिर्पिंग करतात, म्हणजेच चिवचिवाट, किलबिल. क्राय, हे तर बेबी क्राय करतो म्हणजे रडतो. मग हिस म्हणजे स्नेक हा आवाज हिस करतो. म्हणून 21व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न पहा, 22वा प्रश्न. Choose the correct adverb from the sentence. या वाक्यातून तुम्हाला योग्य ते ॲडव्हर्ब निवडून इथं लिहायचं आहे, म्हणजेच क्रियाविशेषण. क्रियापदाबद्दल माहिती सांगणारा शब्द म्हणजेच काय? क्रियाविशेषण. Read the story dash dash to understand it. मग आता read the story dash dash, मग read the story fast to understand it. Fast वाचल्यावरती समजेल का? नाही. रीड the story slowly म्हणजे खूप slowly. Read the story slowly to understand it हे करेक्ट आहे. किंवा read the story quickly, fast वाच नाही. रीड the story early नाही. तर 22व्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3. LY हा प्रत्यय आला रे आला की ते सहसा ॲडव्हर्बच असतात, म्हणून याचं उत्तर 22व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 23व्याचं उत्तर पहा. प्रश्न समजून घ्या पहिल्यांदा. Choose the option which has correct alphabetical order of the given words. आता अल्फाबेटिकल ऑर्डर, आता या शब्दांची योग्य अल्फाबेटिकल ऑर्डर शोधायची आहे. सगळे शब्द तर ईपासूनच सुरू आहेत. मग आता ह्याच्यासाठी सगळ्यात सोपं सांगू का मुलांनो? पर्यायच बघायचे, वरचे शब्द बघायची गरजच नाही. आता इथं ई आहे, ई नंतर क्यू आहे आणि ई नंतर इथं एल आहे. एल अगोदर यायला पाहिजे, क्यू नंतर यायला पाहिजे. पर्याय एक तर कधीच येणार नाही. दुसरा ई नंतर ए आलं आहे, बरोबर आहे, एल आलं आहे, क्यू आलं आहे, एक्स आलं आहे, वाय आलं आहे. म्हणजे बघा, पहिले अक्षर सगळे सारखे असतील तर दुसरे अक्षर हे अल्फाबेटिकल ऑलरेडी आहेत. ABCDचं A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y हे करेक्ट आहे. म्हणून 23व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. हे डोळे झाकून बरोबर आहे, पण डोळे उघडून वर्तुळ रंगवायचे बरं का मुलांनो. 24वा प्रश्न काय दिले 24व्या प्रश्नात? फार सोपा आहे. Which day falls between, कोणता दिवस येतो? बिटवीन म्हणजे दोहोमध्ये, थर्सडे अँड सॅटरडे. थर्सडे आणि सॅटरडेच्या मध्ये कोणता येतो? आयरे गैरे नत्तू खैरे यांना पण कळल. पर्याय नंबर 4, फ्रायडे. शेवटचा प्रश्न, What is the boy in the picture doing? चित्रातील मुलगा काय करत आहे? Dusting the floor, washing the floor, wiping the floor, sweeping the floor. Correct काय आहे? स्वीपिंग. म्हणून 25व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. डस्टिंग म्हणजे धूळ झटकन आहे, लांब दिसायला झाडू. वॉशिंग म्हणजे धुवत नाही आहे, झाडून धुत नसते. वायपिंग म्हणजे पुसत पण नाही आहे, हे पुसण्याची आकृती नाही दिसत. तर करेक्ट काय? स्वीपिंग. समजलं? अशा प्रकारे हे 25 प्रश्न संपले आणि नक्कीच तुमच्या उपयोगाचे असतील. परीक्षेत हा प्रश्न किंवा यासारखे प्रश्न जर आले तर नक्कीच तुम्ही उत्तरं लिहून यशस्वी होताल अशी आशा आहे. धन्यवाद मुलांनो.